जो चारा टाकीतो हे काय ताटं लई इकडे तिकडे करून दिली काय ना, पाय खाली घ्यायचे सगळे. आता पाणी आणतो आणि लगेच नीट नीट खाती.
म्हशी. दादा, दादा, कुठे गेले दादा? बाई, तर कोणी दिसेना मला. दादा, दार उघड टाकून कुठे गेले काय रे बाई?
काय आलो काय आली शांत, काही समजा ना मला.
इकडे या ना.
फोन नाही केला, काही नाही, काही नाही.
कुठे गेले होते दादा?
हे वाचवायला पाणी दाखवायला.
हा का?
हा, काय अचानक आली, काही फोन नाही, काही नाही, निरोप नाही. हा?
अहो अहो, मला लय मारित होतो मानावरा.
काय मग आम्हाला फोन करायचा ना आधी.
फोन सुद्धा हिसकून घेतला मला, म्हणा अजिबात तो बापाला आणि त्यांना फोन नाही करायचा म्हणून.
असं का?
लय मारलं, इतकं मारले मला रात्री, म्हणून मी रात्रभर जागीच आहे.
बर बर, काय काळजी नको करू. मी आता आता काय पाठवणार नाही मी.
सकाळी लगेच सकाळच्याच सकाळच्याच गाडीने आली मी, बॅगच घेऊन आले आता.
नाही, बरं झालं, राय राय आता आता पाठवणार नाही, येऊ दे त्याला.
मला बा आता तुम्ही लय वेळेस पाठवले, आता मी जाणार नाही बरं का.
नाही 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 झाली असती.
हा, रात्रभर झोपेल नाही दादा मी.
आता असं कर, आंघोळ कर आणि जेवण करून झोपून घे, आराम कर. आणि तू काय काळजी करू नको, आम्ही आहे ना.
हा चालेल. हा,
मी बापा काय तुला चिंता आहे? हा वय आता आराम कर, आंघोळ कर, जेवण कर इकडे.
जेवण करते झोपून घेते. हा हा हा
चालेल का नाही? येतो पाणी पाजून येतो, वाच राहील
हा. मा भाऊ कुठे?
बाहेर जायले गावात.
हा हा, तो बी आल्यावर आता नाही तर मला बोलत होता.
त्या नाही नाही त्याला लगेच फोन करतो मी आता, त्याला फोन करतो, बोलून घेतो.
हा चालेल.
त्यांनी वाच राहील आता पाणी दाखवा.
काय करा, बायको चार महिन्यापासून गेली, पोरं माकच टाकून गेली. कवर या हाताने करून घालू या पोरायला पण आणि मला पण. एक दिवस नाही ना हो, नवरा बायकोची भांडणं होती नाही का सांगा ना. हा जाते माहेर बायका राग राग, चार दिवस जातील, आठ दिवस जातील, पण पोराच्या आशा ना ते यायला पाहिजे का नाही? पण त्या आयला त्या पुरीचा बापच इतका भाड खावाय ना, पका लावून धरतो बाहेरचा. हं, पका भाड आहे. हा पाहतो त्याच्या आता जाऊन आहे ना सासरवाडीला जाऊन पाहतो, पहिले जाऊन घेऊन येतो. वाद कवाय ना तिकडे जाऊन त्याशिवाय राहणारच नाही. बायकोचं ज- कसं जगत आहे आता जगाला सांगत बसू. हा आज चार महिन्यापासून बायको निघून गेली. हा हिच्या आईची पाहतो आता ग जाऊन आता कशी येत नाही. शांती काही कुणी आहेत नाही का तिकडं? शांती
कोण आहे?
कोण आहे म्हणजे तुला काही दिसायला कमी झालं काय चार महिन्यात?
तुम्ही इड इड काल आले तुम्ही?
इकडं काय आली म्हणजे माझी सासरवाडी इकडं.
घरात कोण नाही, घरी निघून जा तुमच्या तुम्ही.
कर तो आप कुठे गेलाय?
मा बाप जायले रानामध्ये.
हा का?
इड बसू नका आमच्या जवळ.
म्हणजे वास यायला लागला काय तुला चार महिन्यात? हा?
या बाई, तुम्ही इड रुबाब करू नका बरं का येऊ.
नाही नाही, दोन पोरं होत तुला वास नाही आला आणि आता चार महिन्यात इकडे वास यायला लागला का भावाला?
तुम्ही परत डोकं लावाय आले का इड?
मग तू आज काय म्हणजे इकडे बसू नका, मग मी जायचं कुठं गाडचं?
कुठे जा तिकडे तरफडा, मला काय करायचंय, मारा तिकडे खड्ड्यात जाऊन.
मग या तारखे पोरं का बरं नाही घेऊन आली मग?
काला पोरं तुम्ही तर म्हणता माय पोरं आहे, तुम्ही त्या ठिकाणी काढले ना ते.
हा आणि मग मग
हा, मी जावा रागाने आली तेव्हा पोरांना <clears throat> आणि तो तेव्हा दिले का तुम्ही पोरं मला?
हा ना?
तुम्ही काय म्हणले, पोरं माझे.
मग मग नवरा बायकोची भांडणं होती नाही का?
हा, म्हणजे तुमचे एकट्याचेच पोरं आहे का ते?
नाही नाही, नवरा बायकोची भांडणं होती, जाते बाहेर चार दिवस राग राग आठ दिवस. आज तुला चार महिने झाले, तुला लाज वाटाना? हा हा मग मग तू का बरं निघून आली?
या बाय, मा बापाच्याच घरी येऊन माई लाज नाही काढायची बरं का, शिस्ती सांगून देते आता.
का आपले पोर का पोरायचं कोण करीत असेल बाबा, यायला जेव्हा खावायला कोण देत असेल?
कोण का तुम्ही आहे ना भक्कम, तुमची आई आहे ना ती म्हातारडी, हा ती आहे ना मुलाला फुगवायला, पोट फुगवायला तुमचं तिचं ऐकून तुम्ही मला सासूरवास करताय ना.
हा हा ना हा ना अरे हम्म हम्म मग हा ना, मग आता इकडे बरे फसत बाकी बापा तिकडे घेऊन दळणं दुळणं स्वयंपाक तुला तर आयतं घालते ना ते.
मग ते आई तर घालतील, नाही तर तिकडं मला इरीत ढकलतील.
हम्म.
तुम्हाला काही घेणं आहे का?
हा हा, अरे शेवटी नवरा राहतो ना तोच काम येतो, कोण नाही कोणाचं राहत, आई नाही बाप नाही भाऊ नाही.
हा हा, काय नाही काय नाही, जाऊ दे ते आमच्या आम्ही पाहून घेऊ, आमच्या आम्ही पाहू.
हा जरा ठेव जरा,
बोला
तुला आता कवर राहायचं इकडे मला सांग ना.
का हो?
हा हा चार
चार महिने झाले ना मला इकडे येऊन, तुम्ही केला का एक तरी फोन? हा का मेली का जगली का बापाच्याच घरी गेली का दुसरा कुठं गेली जीव द्यायला, कधी फोन केला का तुम्ही?
कवर तुला का फोन नव्हता काय? मला गॅरंटी होती कुठे जाणार आहे तू, मला गॅरंटी होती ना तू कुठे जाणार आई बाप सोडून.
हा, तुम्हाला किती काळजी आहे बायकोची. हा हा ना, मग कारण का तर तुम्हाला तिकडे मस्त बाया पडेल ना, तुमचं काय अटकले शांती जवळ,
हा जरा व्यवस्थित बोलत आहे तुला अजूनही सांगतोय. हा ठाक्या टाकीला इकडे तुझं तुला सांगतो तुला.
आणि तुम्ही व्यवस्थित बोला.
हा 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 तो आपला बोलले तो बा
मी मा दादाला बोलून घेते. मा बापाने तुम्ही काय पराक्रम करेल ना ते सगळं काढलंय त्यांनी. तुमच्या गावामध्ये जाऊन तुमची चौकशी केली, सगळे तुमचे मित्र मित्र सांगा त्या त्यांनी बाई ठेवले म्हण एक.
तो बा लय भारी सोपं सोपं झालं आहे ना.
हा म्हणजे तुम्हाला तिला त्या बाईवरून तुम्ही मला मारिता.
नाही नाही, तो भावाला एवढं एवढं असलं म्हणजे लय भारी चौकशा करायला याला त्याला त्याच कामाचा आहे वाटतं तो भाऊ.
हा मग बरोबर आहे ना. हा तुम्हाला काय गरज आहे बरं बायको असताना बाई ठेवायची दुसरी?
हा कोणा ठेवली बाई?
हा मा भाऊ स्वतः जाऊन तिला चौकशी करून आलाय.
तो पाहिलं का मला? हा काय तर ठाक्या टाकी जर बोलले तर.
हा
अरे मला बायकोच येऊ आहे ना, तो आम्ही दुसरी बायको आला तू. हा
मग ते मा भावाने केली चौकशी सगळी त्यांनी सगळं पाहून आलंय. तुम्ही तिला पत्ते कुटीत बसा, त्या दारू प्या, गुटखा खात्या, त्या बाईच्या घरी जात्या, मा- आम्हाला सगळं सांगितलं त्या माणसाने.
बरं आता पत्ते काय नाही, गुटके गाटके खाले काय झालं काय झालं?
मग तुम्हाला एवढं घाबड काय गुटखे खासाठी दिलं होतं का मा बापाने?
तुला तुला कायची कमी होती?
तुला काची कमी माघारी? तुला सांग, तुला उपास ठेवला का? तुला लता कपडा नाही का घालायला? तुला काय नाही? तुला तुला मेकअप करायला साहित्य नाही का? तुला सोनं नाणं केलं नाही का? तुला काय काय पडलं?
काय सोनं नाणं हो? हा आहे का?
दातच पाडले आता.
हा गळ्यात फुटका म्हणे आहे का? पहा ना मा.
हे?
हा या बाई इकडे येऊन माशी डोकं लावायचं का?
दातच पाडले बरोबर सांगितलं रे. हे? हे, इतकं खाऊ द्या. तर काय म्हणते काय म्हणते हे बाय मला आहे ना, मला तो असे मला झोपच येत नाही रात्रभर.
या बाई मा हात धरू नका बरं.
उठ बरं पहिली पहिलं बॅग भर चल.
या बा मा या बाई मला यायचं नाही बरं का.
नको यार भांडण करा. हे बाय शांती.
नाही नाही मला नाही यायचं. हा हा मी येणारच नाही.
अरे मी चार महिने त्याचे काढले मला माहिती.
म्हणजे आहे ना तुम्हाला त्या दुसऱ्या बाय?
उठते का? नाही कोणीच नाही.
नाही नाही मा या बाई मा बापाला बोलील बरं.
ऐकत काय बर दातच पडला. हा आणि मग पाय पिशी भर पहिली पिशी भर.
म्हणजे इकडे येऊन मला दम देतो का? मा बापाला मा बापाला
का आला बोलीत का आपला? हा?
या बाई इकडे ते घरात नाही म्हणून माव दादागिरी नाही करायची बरं का.
पिश पिशी भर.
नाही मला नाही यायचं.
नाही
दादा इकडे या.
काय
इकडे काय गावाची ते येऊन धिंगाणा चाललंय, तुम्ही ऐकलं नाही का?
काय काय ट्रॅक्टर चालूच होतो, मला आवाजच नाही आला.
इकडे मला हाताला धरून पार हे केलंय, मला म्हणे लगेच लगेच पिशी भर.
मग ताबडतोब आवाज द्यायचा ना मला. हा लगेच इडी येऊन दादागिरी. चार महिने झाले, तिला फोन तरी केला का? हा एवढा चार वेळा काय कळत?
तुम्हाला कळत आहे का? नाही तुम्ही उन्हाने म्हातारे झाले विचारलं नाही पुरीला.
काय उन्हा ना म्हातारे. पुरीला विचारलं, आता ही चौथी पाळी तिला पाठवायची.
हा का?
त्यांनी चार वेळेस परत पाठवलं होतं, म्हणून जाऊ दे बा, सगळ्या चुका पोटात घेतल्या तुमच्या.
हा चार चार वेळेस असंच. हा मग
हा
मग
आता आता ना आता पाठवणार नाही.
घेतलं ना.
तुमची कार कारकीर्द ऐकली आम्ही.
आता आम्ही पाठवायचंच नाही, येणारच नाही मी आता.
अहो इतके चार बार हाल झाले तर पोरायचे हाल पा.
नाही नाही
हा मला रात्रभर झोप येते तिची बाई.
अहो तो तो असं म्हणायचं आणि बाकी तिकडे गेला का त्रास द्यायचा.
काहीच त्रास नाही बाबा तुम्हाला सांगतो.
मग आता तिला फोन सुद्धा नाही ठेवला, फोन हिसकून घेतला.
हा
हा मग फोडून टाकला.
फोन फोडून टाकला माझा.
बरोबर नको यायला पण कळ बरं बॅग
हा
नाही नाही मला नाही दादा,
सांगा
नाही नाही
मला
तिला तयार करा तयार करायला.
नाही नाही येणार नाही ती. नाही नाही अजिबात नाही. हे तू आता आहे ना, हे तुमचा नालायकपणा सगळा आम्हाला कळाला. हे दारू प्यायची भानगडी, गा जुगार खेळायची.
शांती पाया दगड पाडून घेशील हा?
हा
हा जाऊ दे, मा
जरा ठेव जरा.
नाही नाही काय
मा पायावर पडल ना, जाऊ दे.
बरं मी काय आता पाठवायची की नाही तुम्हाला?
काय नाही पाठवायची आम्हाला.
जायला पोरण बाप सारखेच गाठले.
काय काय सारखे?
हा तू असा चादड आहे गाठचा.
हा
हा बाय
अ नीट बोला, चादड बिदड नका
काय काय
बाय
म्हणू आमच्या दारात येऊन.
हा मा काय काय ठेवायची?
ठेवायची वस्तू आहे काय? काय बोल राहिले तू?
मग असा त्रास दिल्यावर काय करणार आहे?
काय बोल राहिले तू? नाही काय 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 हा?
थांब. नाही नाही थांब थांब
नाही यायचं मला.
हा? काय कोणाला बोलितो?
थांब, मी ते पोराला फोन करतो. हा थांब.
कोणाला बोली द्या?
हा
कोणाला बोली द्या?
नाही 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 माझ्या पोराला बोलतो.
कोणाला बोली? हा?
म्हाताऱ्याला दादागिरी
कोणाला बोली द्या?
पोराला बोलतो मी.
तो काय करणार भावाला?
काय काय करणार आहे म्हणजे एका मिनिटात.
काय करणार रे? मा बायको यायला आले ते.
हा
ए शांती चाल चाल म्हणलं तुला.
नाही यायचं मला.
हा थांब.
हा?
इकडे म्हाताऱ्या माणसाला दादागिरी नका करू.
ए बाय लोटू काय तुला सांगतो.
हा काय
हा दोघाला झटकरी
हॅलो
येऊ दे ना त्याला, तो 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 बुचाच मोडून टाकील आता.
हॅलो कुठे?
पकडील कोणी
अरे लवकर ये, ये पाहुण्याने लई इड कर केला घरात. हा लई डिंगा मस्ती चालवली.
पाठवायची इकडे तुम्हाला सांगतो बाय.
नाही
नाही नाही
हा?
पाठवणार हा
आम्हाला.
काय
बा.
हा
काय अरे
दादा.
हा.
कधी आला या?
दादाला दादाला
लय त्रास दिला मला, का
तुला काय सांगता का?
मारायला गेला.
कुदके द्यायला लागला, बराच टाइम झाला.
कधी आला या?
तू लहान आहे, तू लहान आहे, तुला काय तुला काय माहिती केलं?
तू कस काय आला इकडं?
काय
तू कस काय इकडं आला?
तू काय बोल राहिला तू?
चार महिन्यापासून झोपेल होता का तू?
कोण
वय घरी चार महिन्यापासून झोपेल होता का तू?
झोपेला होता? तुम्ही झोपेल होते का? तुम्ही विचारलं का मला?
तू का बरं तो फोन का नाही केला चार महिने?
हा? तुम्ही आलो काय नाही तुमची पोर बाई?
लोकांच्या बायाचा काय हिंडतो तिकडे गावामध्ये वरून चार शहाणपणाने चार महिने इकडे आलाय का तू?
तू पाहायला आलता तिला?
मग
म्हाताऱ्या माणसाला दमदाटी करतो कडे येऊन, बहिणीला दमदाटी करतो का?
हा? अरे काय वागायच्या काय नालाय काय हो?
दादाला नाही
हा?
ए काय घरी
दादा.
म्हणजे
ए घरी
मग
अरे या
ए घरी
नाही
इथे नालाय
ए घरी नाही पाठवायची
नाही टाक टाक टाक
हा? काय म्हणलं?
बोल ए घरी.
टाक लोट.
हा?
ए ए जरा तिकडे गोट्यावर चमकला ना मग
आय, ते नालायक तुमचे ते का- जा तिथं तुम्हाला या.
हा
सांगतो तुला.
बरं तुम्हाला केसच करतो तुमच्या ते काय
हा
हा कवर
या इथे नालायक जावा तुमचे. हा? बायकोला लावून धरलं मामाले.
भाऊ तू आला
अबे असं
तुझ्याजवळ हात नव्हता का?
लवकर नाही मग नाही मी मारणार होतो अहो, पण मला ते
यायचं मग अजून त्याच्या
याला आहे ना याला बडावला असतं, पण जाऊ दे.
हा
जाय काय नाही करीत तो परत त्याला इथे दारात तोंडी उभं सुद्धा नाही राहून द्यायचं.
हा नाही नाही आता ते हिनं लेट सांगितलं मला.
नाही नाही अजिबात त्याचा फोन आला तरी फोन उचलायच नाही परत. काय काम नाही त्याच्याजवळ.
मला जायचंच नाही जाणार. इकडे येऊन मला दोन तासापासून डोकं लावितो आता.
नाही
तो फोन करायचा ना तुझ्याजवळ फोन नाही का?
नाही नाही ना फोन
फोन माझा नाही का त्याने फोडून टाकेल.
त्याला येऊनच द्यायचं अजिबात तिला चमकला नाही पाहिजे तू बघा.
नाही नाही आता आला काय ते तुला लगेच फोन करतो.
तुम्ही मला फक्त फोन करा, तो आला का त्याच्या तंगडच काढून टाकी एकाच मध्ये, परत येणारच नाही तो.
हो हो चालेल चालेल.
हा चालेल, तू काय आम्हाला जड नाही, आम्ही सांभाळू तुला.
नाही नाही आम्ही आहे ना, तू काय काळजी कर, बाप आहे ना जिवंत.
हा चला दादा, येऊ का मी मळ्यामध्ये जाऊन येतो.
हा ये लवकर लवकर ते काम कर, पाणी पाहिजे उचवर.
हा हा.
दादा जेवून घ्या, चला तुम्ही.
चालेल ठीक आहे. हा चाल.